K O P माझा, माझं गाव माझी बातमी.
कायम प्रवास भत्ता वेतनासोबत आठ हजार रुपये मिळावा. शिक्षण सेवा गट प्रशासन शाखा पदोन्नतीचे प्रमाण ऐंशी टक्के करावे. शिक्षण सेवा गट ची पदोन्नती प्रक्रिया तात्काळ पूर्ण करावी. त्यासाठी सेवाज्येष्ठता यादी तात्काळ प्रसिद्ध करावी. शिक्षण विस्तार अधिकारी संवर्ग पद शालेय शिक्षण विभागाकडे हस्तांतरित करावे व या पदास सामान्य सेवा वर्ग दोन मध्ये समाविष्ट करावे. वेतनत्रुटी दूर करून सातव्या वेतन आयोगात एस सोळाची वेतनश्रेणी द्यावी. विस्तार अधिकारी शिक्षण श्रेणी तीन वर पदोन्नती झालेल्या शिक्षण विस्तार अधिकारी यांना काही जिल्ह्यात वेतन वाढ दिली जात नाही. यासाठी शासनाने जिल्हा परिषदना सूचना द्याव्या. वरील मागण्यासाठी प्रधान सचिव शालेय शिक्षण विभाग आणि प्रधान सचिव ग्रामविकास विभाग यांची संयुक्त बैठक लावून मागण्या त्वरित मान्य कराव्यात. यासाठी महाराष्ट्र राज्य विस्तार अधिकारी संघटना याचेवतीने मुंबई येथील आझाद मैदानात अमरण उपोषण व धरणे आंदोलन करण्यात येत आहे. याबाबत अधिक माहिती देताना संघटनेचे डॉक्टर विश्वास सुतार म्हणाले.
विश्वास सुतार, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शिक्षण विस्तार अधिकारी संघटना, शाखा कोल्हापूर. आज आम्ही आझाद मैदान मुंबई इथं राज्यव्यापी आंदोलन आणि उपोषणासाठी सगळे राज्यातून एकत्र आलेलो आहोत. माझ्यासोबत राज्याध्यक्ष आणि राज्य सरचिटणीसही आहेत, आमचे कोल्हापूरचेही प्रतिनिधी आहेत. आज उद्या कोल्हापूरचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आमच्या अनेक मागण्या, प्रलंबित प्रश्न या ठिकाणी आहेत, यावरती बोर्डमध्ये आहेत, निवेदनात आहेत. आम्ही मंत्रालयात संपर्क साध साधत आहोत. सर्व आमदार महो महोदय, सगळ्या लोकप्रतिनिधींना, सगळ्या प्रशासनाला आमच्या मागण्या आम्ही दिलेल्या आहेत. आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही हे धरणं आंदोलन, उपोषण सुरूच ठेवणार आहोत. आमच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.